आज आपण करणार आहोत आमरस पुरी. तर मी हे एक दोन तास आंबे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याला चीक लागलेला असतो आणि चिकट झालेले असतात आणि गरमी आहे ना, गरमीमुळे हीटमुळे आंबे उष्ण असतात ना, तर पाण्यामुळे पाण्यात ठेवल्यामुळे उष्णता कमी होते. आणि आंबे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण कापून घेऊया. आता आपण काय करणार आहोत, गाळणी घेतलेली आहे मी. आपण ह्या गाळणीच्या साहाय्यानं आपण आमरस काढणार आहोत. तर हा कापलेला कापलेली एक फोड घ्यायची आणि ही गाळणीमध्ये आपण अशी घालायची. हे अशा प्रकारे गोल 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 फिरवायचं. हे बघा, पूर्ण सालीचा गर निघून जातो. हे बघा, एक दुसरा एक करून दाखवते. जास्त हात पण खराब होत नाही, काय जास्त मेहनत पण लागत नाही, फक्त हे गोल गोल असं फिरवायचं. हे बघा, एकसारखा कसा झालेला आहे आमरस. तुमच्याकडे जर पुरण पुरण वाटण्याची चाळणी असेल त्यांनी सुद्धा तुम्ही कर करू शकता, किंवा मग पीठ चाळायची चाळणी त्यांनी सुद्धा करू शकता तुम्ही. आता तुम्हाला कोय दाखवते मी. ही कोय सुद्धा आपण यांनी करू शकतो. हे बघ, हे असं फक्त घासायचं, ही कोय सगळ्या बाजूनी गोल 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 घासायची. मिक्सरमध्ये फिरवायची पण गरज नाही आहे. हे बघा, कोयचे सुद्धा सगळे निघालेले. तर अशा प्रकारे मी सगळे हे आंबे आंब्याचा रस काढून घेणार आहे. हे बघू शकता, मी एवढा आंबरस तयार केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर थोडी घालूया. जास्त घालायची नाही वेलची पावडर, तुम्हाला आवडत असल्या तर घाला. आणि आंबा किती गोड आहे त्याप्रमाणे साखर घालायची. मी दोन चमचे साखर घातलेली आहे. माझा आंबा जास्त आंबट नाही आहे. हे मिक्स करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवलेला आवडत नसेल तर असाच खायला घ्यायचा, पण जास्त करून फ्रीजमध्ये ठेवू नका.
amras काळा पडतो, तर amras काळा पडू नये त्याच्यासाठी आपण काय करायचं, हे बघा, ही अशी कोय असते ना, आपण amras काढलेल्याची, रस काढलेल्याची कोय असते ना, ती कोय आपण अशी घालून ठेवायची. एक डझन जर आंबे असले तर त्याच्यासाठी दोन कोय घालून ठेवायच्या रसामध्ये आणि झाकण ठेवायचं, म्हणजे amras जवळ सात आठ तास तरी काळा पडत नाही. शक्यतो तुम्ही दूध घालतात कोण कोण रसमध्ये, तर दुधाने सुद्धा काळा पडतो amras. मग तुम्हाला जर खायचा असेल, खायच्या वेळेस तुम्ही दूध घाला. तर आपला हा amras आता तयार आहे. आता मी पुऱ्या करून घेते. आपण आता पुऱ्यासाठी कणिक मळून घेऊया. तर मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, गव्हाचं पीठ घेतलेलं एक वाटी, मीठ, एक चमचा बारीक रवा घालायचा. रव्यामुळे काय होतं, पुरी खुसखुशीत होणार. आणि कडकडीत एक चमचा मोहन घालूया, दोन चमचे दोन चमचे मोहन घात घालूया. तर हे मिक्स करून घेऊ, पीठ मळून घेऊया. पुरीचं पीठ घट्टच असतं, त्यामुळं घट्ट एकदम मळायचं पीठ, चपातीसारखं पातळ मळायचं नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घेऊया. ही एवढीशी साखर घालायची थोडीशी. साखरेमुळं पुरीला कडकपणा आणि कुरकुरीतपणा येतो. आता बघा, पुऱ्या थंड झाल्या ना की अशा नरम होतात, तेलकट होतात. हे बघा, एवढं जास्त कडक पीठ मळायचं म्हणजे पुरी छान लाटता येते. पीठ जर पातळ ठेवलं ना, आता गरमीचे दिवस आहे ना, मग पीठ पातळ होतं, मग सुरुवातीलाच पीठ घट्ट मळायचं. आपण रवा घातलेला आहे ना, तर रवा जरा फुगतो, त्यामुळे आता आपण मळून झाल्यावर जरा पाच मिनटं झाकून ठेवूया. जास्त वेळ ठेवायचं नाही तर कणिक पातळ होऊन जाते, मग पुरी नीट लाटता येणार नाही. हे बघा, कडक आहे, तर नंतर पुन्हा झाकून ठेवल्यानंतर पुन्हा ती थोड्या वेळाने नरम पडेल. आता नरम झालेली आहे बघा, किती नरम झाली आहे. आपण न पीठ लावता आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या. आपल्याला किती लहान मोठी पुरी करायची असेल त्याप्रमाणे आपण गोळे करून घेऊ. एकदम पाच सहा पोळ्या पुऱ्या लाटून ठेवायच्या आणि नंतर मग तळून घ्यायच्या. पुरीला पुरी तळ तळायला वेळ लागत नाही, त्यामुळं असं थोडंसं तेल लावायचं.
याला तेल लावायची पण गरज नाही. कडक कडक पीठ जर असलं, कठीण पीठ जर असलं तर तेल लावून आपण पुरी लाटू शकतो. हे बघ, सहज करता येते पुरी, आपल्याला लाटता येते. ह्याच्या एवढी पातळ ठेवलेली आहे मी, एवढी जाड ठेवलेली आहे. तर मी एक दोन तीन पुऱ्या करून घेते अशाच. हे बघ, अशी मोठी पो पोळी लाटायची आणि असं झाकण किंवा वाटी घेऊन आपल्याला जो आकार हवा आहे त्याप्रमाणे आपण अशा पुऱ्या करून घेऊ शकतो. अशा दोन प्रकारे आपण पुऱ्या करू शकतो. अशा केल्यामुळे काय होतं, सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतात. आता आपण तळून घेऊया पुरी. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पुरी तळून घेऊया. असं तेल उडवायचं. पीठ लावलं नाही ना, म्हणजे अशी पांढरी शुभ्र पुरी बनते, नाही तर मग त्याला काळपट कलर येतो पीठ लावलं की लाटताना. हे बघा कशी बॉल सारखी चांगली फुगलेली आहे पुरी. आता ही थंड झाली तरी तेलकट दिसणार नाही तुम्हाला. तर कलर पण कसा गोल्डन आलेला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.